नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी ए द्वितीय वर्ष मराठी ऐच्छिक अभ्यासपत्रिका सहावी मराठी नाट्यात्मक साहित्य. या मराठी नाट्यात्मक साहित्यामध्ये आपण आज वऱ्हाड निघाले लंडनला लक्ष्मण देशपांडे यांचं एकपात्री प्रयोग पाहणार आहोत. एकपात्री प्रयोग हा आधुनिक काळातील लोकप्रिय नाट्यप्रकार होय. हा लेखन प्रकार नसून एकाच व्यक्तीनं विविध व्यक्तिरेखेच्या संवादातून विविध प्रसंगाच्या साह्याने नाट्यपूर्ण रीतीने सादरीकरण केलेला हा प्रकार आहे. पु ल देशपांडे हे एकपात्री प्रयोगाचे जनक आहेत. एकपात्री प्रयोगामध्ये एकच नट असतो आणि तो एकच व्यक्ती, एकच नट विविध भूमिका सादर करून विनोदाच्या अंगाने प्रेक्षकाचे मनोरंजन करत असतो. मराठी नाटककाराला आणि प्रेक्षकालाही विनोदाची ओढ आहे. मराठी नाटकात विनोदाचा वापर सतत झालेला आपणाला पाहायला मिळतो. आणि एक म्हणजे नाटकाची विषय प्रकृती कोणती असली तरी व्यक्तिरेखेच्या आणि प्र प्रवेशाच्या रूपाने विनोद निर्मिती होते. आणि दुसरी विनोद निर्मिती म्हणजे संपूर्ण नाटकच विनोदी पद्धतीने लिहिलेलं असतं. मग पु ल देशपांडेचे नाटक असतील किंवा आणि कुठल्या पद्धतीचे नाटक असतील. आणि एकूणच एक पा हे एक पात्री नाटकामध्ये एकच पात्र असतं आणि त्यानुसार हे नाटक रंगतदार पद्धतीनं रंगत असतं. हेही तितकंच महत्त्वाचं आहे. ए कारण एकपात्री प्रयोग हे हलक्या फुलक्या विषयांना केंद्रित केलेले असतात, ते विनोदप्रधान असतात. ही एक त्यांची एक मर्यादा आहे असं म्हणता येईल. रंगमंचे विनोदाचे वेगळे वळण म्हणूनही त्यांची नोंद घेता येईल. रंगमंचावर एकच नटनटी अनेक पात्रांचा अभिनय एक पात्रीमध्ये सादर करत असते.
दोन तीन तासाच्या प्रयोगात प्रेक्षक दीर्घ दीर्घकाळ गांभीर्य अनुभवणे पसंत करतील काय असे वाटल्याने औषधापुरते गांभीर्य ठेवून विनोदाला प्राधान्य देणे हे नाटककाराला गरजेचे वाटते. एकपात्री प्रयोगामध्ये जास्तीत जास्त विनोद असतो. साहित्य मूल्ययुक्त शब्दप्रधानता हे एकपात्री प्रयोगाचे हे एक अजून एक वैशिष्ट्य आहे. नट नटी विविध पात्राची नक्कल करता करता कल्पित विनोदी प्रकरणाचे निवेदन करत जाते. आपल्या कीर्तन परंपरेत एक पात्रीची बीजे शोधता येतील. एक पात्री प्रयोग करणारा नट हा बहुरूपी असतो असे म्हटले जाते. कारण संवाद हा नाटकाचा आत्मा आहे, मूलद्रव्य आहे. स्वगत हा नाट्य संवादाचा आविष्कार आहे, मुळात तो कृत्रिम असतो. आणि या दृष्टिकोनातून एक पात्री प्रयोगाचा विचार करत असताना संवादाच्या अनुषंगाने एकच पात्र विनोदाच्या पद्धतीनं प्रेक्षकांचं मनोरंजन करण्याचं काम करत असतं. इथं वऱ्हाड निघाले लंडनला हे लक्ष्मण देशपांडे यांचं एकपात्री प्रयोगाचा एक छोटासा भाग या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रमाला ठेवलेला आहे आणि तो आपणाला पाहावयाचा आहे. लक्ष्मण देशपांडे जन्म एकोणीसशे त्रेचाळीस आणि मृत्यू दोन हजार नऊ, मराठवाड्यातील नाटककार, औरंगाबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. वऱ्हाड निघाले लंडनला हे एकपात्री नाटक आहे. प्रतिकार हा एकांकी संग्रह प्रकाशित आहे. वऱ्हाड निघाले लंडनला या एकपात्री प्रयोगाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. परभणी येथे इसवी सन दोन हजारमध्ये आयोजित अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे ते अध्यक्षपद अध्यक्ष होते. विष्णुदास भावे पुरस्कार, बेंडे स्मृती नाट्य पुरस्कारासह अनेक सन्मान त्यांना मिळालेले आहेत. लेखकाने मराठवाड्यामध्ये एकपात्री प्रयोगांना प्रतिष्ठा मिळवून दिली. मराठवाडी बोलीमध्ये विनोदाची मिश्किल पेरणी करत त्यांनी विवाहाच्या रीतीभाती व त्यानिमित्ताने होणाऱ्या गमती जमती वऱ्हाड निघाले लंडनला यामध्ये नेमकेपणाने मांडलेले आहेत. लग्न सोहळ्याच्या निमित्ताने मराठवाड्याच्या छोट्याशा गावातील वऱ्हाड लंडनमध्ये पोहोचल्यावर काय घडते याचे खुमसदार नाट्य प्रस्तुत वेच्यामधून अनुभवास येते. मराठवाड्यामध्ये एकपात्री प्रयोगांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम मराठवाडी बोलीमधून विनोदी शैलीनं, मिश्किलपणे, एक सुंदर पद्धतीनं विवाहाच्या रीतीभातीचं वर्णन, त्यानिमित्तानं येणाऱ्या गमती जमती वऱ्हाड निघाले लंडनला या एक पात्री प्रयोगामध्ये लेखकाने केलेल्या आहेत. लग्न सोहळ्याच्या निमित्ताने मराठवाड्याच्या छोट्याशा खेड गावातील वऱ्हाड लंडनला जेव्हा पोहोचतं तेव्हा काय घडतं, कारण हे मराठवाड्यातलं वऱ्हाड लग्नासाठी लंडनला पोहोचलेलं आहे आणि लंडनला गेल्यानंतर लग्न लंडन येथे आहे. मराठवाड्यातला मुलगा आहे, लंडनची मुलगी आहे आणि दोघांचं लग्न आहे आणि हे सगळे तिकडं निघालेले आहेत. काय घटना घडते त्या संदर्भातलं चित्र विनोदी अंगाने एकपात्री प्रयोगामध्ये इथं या वेचा दाखल घेण्यात आलेला आहे. तो वेचा अशा पद्धतीचा आहे. निवेदक असून चला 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 करत सगळं वऱ्हाड मी जॉननी जिकडं मोटार गाड्या उभ्या केल्या होत्या तिकडं नेलं. सगळ्यांना वेगवेगळ्या मोटारीत बसवलं. लंडनच्या चिकण्या चोपड्या रस्त्यावरून त्या गाड्या सुसाट निघाल्या. जाता जाता मोटारीतून वऱ्हाडी अवतीभोवतीचं सुंदर शहर पाहत पुढं सरकत असताना त्या सुरेख गाड्या कचकच करीत थांबल्या. वऱ्हाडी खाली उतरले आणि मी मिस्टर जॉननी ज्या जानवसा घरात त्याची सोय केली होती तिकडे त्यांना नेलं. एका प्रचंड हॉलमध्ये वऱ्हाड घुसलं. अतिशय सुरेख हॉल होता. कॉर्पोरेट सोफे. हॉलमध्ये घुसताच विष्णुपंत किंचाळले. विष्णुपंत म्हणतात, व्यंकटराव, ओ व्यंकटराव, काय हाल आहे? याला म्हणतात हाल. वारे वा, काय हाल, चित्र आणि बित्र, बाबा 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 बाबा. म्हणजे विष्णुपंत आणि व्यंकटरावांचा संवाद चाललेला आहे. विष्णुपंत व्यंकटरावांना काय म्हणतायत की काय हॉल आहे हो. एका मोठ्या हॉलमध्ये वऱ्हाड आलेला आहे लंडनमधून. लंडनमध्ये वऱ्हाड आल्याबरोबर कारमध्ये बसून मिस्टर जॉननं हे सगळं वऱ्हाड ज्यांच्या जिथं व्यवस्था केलेली आहे त्या घरी आणलं जातं. ज्यांनी ज्या जानवसा घरामध्ये त्यांची सोय केलेली असते तिथं आणलं जातं. एका मोठ्या हॉलमध्ये यांची व्यवस्था केलेली असते. आज तिथे सुरेख हॉल असतो आणि हे हॉल पाहिल्यानंतर कॉर्पोरेट सोफे चित्र पाहिल्यानंतर विष्णुपंत म्हणतात, व्यंकटराव काय हाल आहे, याला म्हणतात हाल. अरे वा, काय हाल, काय चित्र आणि बित्र, बाबा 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 बाबा. व्यंकटराव भिंतीवरचं चित्र न्याय. विष्णुपंत पाहिली का चित्रकला? पाहिली? याला म्हणतात कला. असं असते महाराज, देश विकसित झाला की सगळं भराभर विकसित होतं. पहा, पाहिलं का? ए पोरो हो, बाजूला व्हा, बाजूला व्हा. अरे बापरे, केवढं झुंबर, बतकन पडल तर मरलन मारूस. ए पोरो हो, बाजूला खेळा रे.
व्यंकटराव म्हणतात, विष्णुपंत पाहिली का चित्रकला तुम्ही? अशी असते चित्रकला. एखादा देश विकसित झाला की सगळं कसं विकसित असतं पहा पोरांनो, पाहिलं का? पण बाजूला व्हा का, वर असलेलं झुंबर पडल बदकन आणि ब झुंबर पडल्यानंतर माणूस मरून जाईल, एवढं झुंबर आहे पोरांनो, त्या झुंबराखाली खेळू नका, बाजूला व्हा असं व्यंकटराव म्हणतात. कारण अडाणी माणसं, खेड्यातली माणसं, त्याला वाटतं वरचं झुंबर खालीच पडल की काय. निवेदक, एवढ्यात मिस्टर जॉन मिसेस जॉन आपल्या नातेवाईकांना घेऊन उत्साहानं आपल्या नातेवाईकांचा परस्पर परिचय करून देण्यासाठी आले. मिस्टर जॉन आणि मिसेस जॉन दोघेही आपल्या नातेवाईकांना घेऊन उत्साहानं आपल्या नातेवाईकांचा परस्पर परिचय करून देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे ते गोरेपान रंग आणि त्या रंगावर खुलणारे वेगवेगळ्या आकाराचे प्रकाराचे स्त्री पुरुषांचे कपडे पाहून बायका पोरं अवाक होऊन पाहतच राहिले. तर जानरावकडची मंडळी ही अस्सल भारतीय पोशाखातले पुरुष, ज्यांनी फेटे, टोप्या, धोतर वगैरे परिधान केलेले आणि पाचवारीतल्या आणि नऊवारीतल्या स्त्रियांना प्रसन्न चेहऱ्या चेहऱ्याने न्याहाळू लागले. स्त्रियांच्या वेण्या आणि वेगवेगळ्या प्रकाराचे आंबाडे पाहून आंग्ल स्त्रियाचं कुतूहल चाळवलं गेलं. स्त्रियांच्या वेण्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबाडे पाहून आंग्ल स्त्रियांचे कुतूहल चाळवलं गेलं. एवढ्या बबन्यानं आपल्याकडच्या वेगवेगळ्या माणसाचा परिचय करून द्यायला सुरुवात केली. एवढ्यात बबन्यानं एवढ्यामध्ये मिस्टर जॉन मिसेस जॉन आपल्या नातेवाईकांना घेऊन एकमेकाचा परिचय, आता कारण का मुलाकडचे आणि मुलीकडचे परिचय देण्यासाठी नातेवाईकांना घेऊन परस्पर परिचय करून देण्यासाठी आले. इंग्लंडमधील सगळे हे ना नातेवाईक, त्यांचे गोरेपान रंग, रंगावर खुलणारे वेगवेगळ्या आकाराचे आणि प्रकाराचे स्त्री पुरुषांचे कपडे पाहून बायका पोरं अवाक होऊन गेली. कारण त्यांचे छोटे छोटे कपडे, वेगवेगळ्या कलरचे कपडे पाहून ते अवाक झाले. तर जानरावकडची मंडळी ही अस्सल भारतीय पोशाखातले पुरुष, कारण ही भारतीय पुरुष मंडळी अस्सल पोशाखातली पुरुष आहे, भारतीय पुरुष आहेत हे, ज्यांनी फेटे, टोप्या, धोतर वगैरे परिधान केलेले आणि पाचवारीतल्या आणि नऊवाऱ्यातल्या स्त्रियांना प्रसन्न चेहऱ्याने न्याहाळू लागले. दोघंही एकमेकाकडे पाहू लागले, यांचे पोशाख एकमेकाचे पाहू लागले. स्त्रियांच्या वेण्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबाडे पाहून आगलं स्त्रियाचं कुतूहल चाळवलं गेलं. कारण भारतीय स्त्रियांनी घातलेल्या वेण्या असतील किंवा आंबाडे हे पाहून इंग्लंडमधल्या स्त्रियांचं कुतूहल वाढलं. एवढ्यात बबन्या आपल्याकडच्या वेगवेगळ्या माणसाचा परिचय करून द्यायला सुरुवात केली. बबन्या म्हणतो, फादर, बप्पा, जॉन हॅलो. जॉन म्हणतो हॅलो. बबन्या म्हणतो mother, Kashinath mother, Kashinath mother, काशीनाथची आई. Missus John hello. Babnya uncle.
Mister Peter, hello. Babnya, maternal uncle. Mister Harrison, hello. Babnya आणि तिकडे त्या कोपऱ्यात गोंधळलेल्या अवस्थेत साडू. म्हणजे शाडू इंग्रजीतून शाडूला काय म्हणावं हे मात्र बबन्याला कळत नाही आहे. बबन्या सुरुवातीला म्हणतो पप्पा, काशीनाथ मदर्स म्हणतो, सगळ्याला अंकल म्हणतो, मटर्नल अंकल म्हणतो, सगळ्यांचा नमस्कार केला जातो. मिस्टर जॉन हॅरिसन हे सगळे. पण शेवटी तिकडं कोपऱ्यामध्ये शाडू असतो, गोंधळलेला अवस्थेत शाडूला काय म्हणावं म्हणतो, शाडू म्हणतो. तितक्यामध्ये निवेदकाचं सुरू होतं, सगळ्यांचे हल हॅलो हॅलो सुरू झाले. दोन्हीकडचे वराड सुहास्य वेदनाने वदनाने एकमेकाच्या जवळ येऊ लागले. प्रचलित भाषा दोन्हीकडून कमी पडू लागल्या आणि हावभावाच्या भाषेत एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. पोर आल्यापासून या सोफ्यावर त्या सोफ्यावर आणि त्या सोफ्यावरून या सोफ्यावर धिंगाणा घालू लागले. आता तर मिस्टर जॉनकडची पोरंही धिंगाण्यास सामील झाली. दोन्हीकडच्या आयांना त्या निरागस जीवाची भाषा कळली. नेत्रपल्लवीने आणि चेहऱ्यावरच्या हावभावानेच एक सुखाची लहर त्या प्रचंड हॉलमध्ये विरून गेली, जिचा स्पर्श या प्रचंड वस्तूतल्या वस वस्तूतल्या आणि वस्तू वस्तूतला कळाला. मिस्टर जॉनने आल्या आल्या वराडच्या स्वागतासाठी आपल्या हातात ट्रे देऊन त्या ट्रेमधून cold drinks, tea, coffee, cream biscuits वराडच्या समोर आणून विचारायला सुरुवात केली. मॅडम, ट्रे समोर आणून, you want cold drink, tea, coffee? No madam. You want no madam? असं म्हणत म्हणत तो एकेका बाईच्या समोर ट्रे आणू लागला आणि स्वतःच नो म्हणून सारखा पुढं जाऊ लागला. हे पाहून कौशल्याबाई, ए बाबा ए, टाळ्या वाजून बोलवता, तुला काय आम्ही भिकारचोट वाटलोत की काय? सारखं तबक समोर आणायला आणि पुढं न्यायला नुसता वास द्यायला लागला. हे पहा, असं कर, तो इथे ठेव, असं आणि असं कर, खूप पाहिजेत, हे सांगण्यासाठी हाताने दर्शवित आणि मागवतात. हां, कौशल्याबाई मात्र, कारण निवेदक हॅलो हॅलो सगळं झाल्यानंतर दोघाची एकमेकांना सांगण्याची भाषा कमी पडू लागली. मुलं सोफ्यावर इकडून तिकडं फिरू लागली. मग ती भारतीय मुलंही आणि इंग्लंडची मुलं, त्यांच्या मायांना मात्र त्यांची भाषा कळू लागली. एकमेकांना ती भाषा न कळतासुद्धा एकमेकामध्ये ते रमू लागले. आणि जॉन मात्र, मिस्टर जॉन काय करतो, हातामध्ये ट्रे घेऊन cold drinks, tea, coffee, cream biscuit वराड समोर आणायला लागतो. पाहिजे का म्हणून विचारतो. You want cold drink, tea, coffee? No madam. You want no madam? म्हणजे आपणच दोन्हीकडेही बोलायला लागलाय आणि फक्त समोर न्यायला आहे, त्यांना ती भाषा काही स्त्रियांना कळत नाही आहे आणि तो सतत तो प्रत्येकाला बोलत बोलत पुढं चाललाय.
बाईच्या प्रत्येकाच्या समोर ट्रे आणायला लागलाय, पाहिजे का म्हणतोय आणि इंग्रजीतून, आणि नाही म्हणून आपणच निघून जातोय, दोन्ही आपणच बोलतोय आणि स्वतःच नो म्हणून सारखा पुढं जाऊ लागला. तेव्हा कौशल्याबाईला राग येतो. ए बाबा, टाळ्या वाजून तिला बोलावता त्या जस्टर जानला, तू काय आम्ही तुला काय आम्ही भिकारचोट वाटलो की काय? सारखं तबक समोर आणायलास आणि पुढं न्यायलास, नुसता वास द्यायला लागलास. हे पहा, तो इथं ठेव आणि आण, अजून भरपूर पाहिजेत, सगळ्यांना प्यायचंय, असं म्हणतो. निवेदक खानाखुणा लक्षात येतात त्या मंडळीने सगळे ट्रे खाली ठेवले आणि भराभर दहा बारा ट्रे आणून त्याच्यासमोर ठेवल्याबरोबर आया म्हणाले, या रे पोरानो या, बसा असं या. म्हटल्याबरोबर पोरं पाखरासारखे आले आणि त्यांनी मांड्या घातल्या आणि मांडी घालून ट्रेमधून टीमध्ये कॉफी, कॉफीमध्ये कोल्ड्रिंक, कोल्ड्रिंकमध्ये बिस्किट, काय वाटेल ते गुणाकार भागाकार झाला. तिकडच्या त्या कोपऱ्यातल्या पोरांच्या घोळक्यात पमी बसली होती. पमीने कोल्ड्रिंकचा भुरका मारल्याबरोबर तिची आई किंचाळली किंचाळ, पमे झाला झाला ना नाकातून कोल्ड्रिंक आलं ना, केवढा आलाय बुडबुडा, आला ना फुगा, हिरवागार फुटला. तरी मी मग तिला नेहमी सांगत असते, सावकाश खात जावं कोल्ड्रिंक, सावकाश खात जावं, ऐकतच नाही मिली. म्हणजे पमीनं कोल्ड्रिंकचा भुरका घेतलाय, सगळ्या मुलांनी रांग घेऊन सगळ्यांनी सगळंच केलं. कारण कॉफी, कोल्ड्रिंक, कॉफीमध्ये कोल्ड्रिंक, कोल्ड्रिंकमध्ये बिस्किट, काय वाटेल ते भागाकार गुणाकार त्यांनी करून ते खायला सुरुवात केलेली आहे. पमीने कोल्ड्रिंक्सचा भुरका घेतल्याबरोबर शिंबूड आलेला आहे आणि त्याची आई म्हणते किंचाळत, पमे आला ना नाकातून कोल्ड्रिंक, आलं ना, केवढा आलाय बुडबुडा बाई, आणि आला हा फुगा हिरवागार फुटला. तरी मी तिला नेहमी सांगत असते, सावकाश खात जावं कोल्ड्रिंक, सावकाश खात जावं, ऐकतच नाही मिली. निवेदन. सगळे वराडे आले. खाणं पिणं झाल्यावर सुस्तावले. विमानाच्या आवाजानं काही जणांच्या कानात बसलेल्या दट्ट्या अजून निघाल्याच नव्हत्या. काही जणांचा कानाशी चाळा चालूच होता. पाहता पाहता दिवस सरला, रात्र झाली. सकाळी झोपेतून वराड उठलं. दैनंदिनाला प्रारंभ झाला. वेळ कसा गेला कळलं नाही. आज काशीनाथ जुडी एकत्र येणार होते. घरामध्ये लगबग लगबग सुरू झाली. बायकांच्या वेनाफेना चालूच होत्या. तेवढ्या इथं आपण थांबू, बाकीचा भाग उद्याच्याला पाहू. धन्यवाद.